नमस्कार, तुमचं Konkani khanaval या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मटण बनवतो आहे. तर हे कांदे चिरून घेतले साडेतीन, थ्री अँड हाफ, आणि हे दीड कांदा बारीक चिरून घेतला आहे, वन अँड हाफ कांदा. हे मटण आहे, ते बारीक करून घेतले, त्याला आता मीठ लावते. हे काय?
मीठ मसाला.
मीठ मसाला
हाफ पॅकेट टाकलं मी, ठीक आहे. मी हा एवढं टाकलेलं आहे, हाफपेक्षा जास्त टाकलेलं आहे मीठ मसाला. त्याच्यानंतर कोरिएंडर पावडर घेते मी. धना पावडर थोडीशीच घालते, जास्त नाही घालत, एकदम नावाला.
धणा पावडर ना?
नाही घातली तरी चालेल ह्याच्यामध्ये.
धणा पावडर ना?
हां, धना पावडर, लाल तिखट, एव्हरेस्ट चिली मसाला. धना पावडर फोडणीला घातली ते पण चालेल. हे एव्हरेस्ट म तिखट मसाला आहे हा, थोडासा घालते.
तिखा लाल ना?
तिखट,
हां.
ठीक आहे. तिखट मी बऱ्यापैकी घातलेलं आहे. बस तीन चार चमचेच्या अंदाजाने घालायचं, चार चमचेच्या अंदाजाने.
हे मीठ वरतीच आहे. हां
हळद घालते मी आता. हळद मी घालते, इथे बघ, इथे बघ,
हा, तेच बघते.
हळद मी घालते, एवढं घालते,
हां, अर्धा चमचा.
हां, हाफ टीस्पून. हा छोटा चमचा म्हणून हाफ स्पून, कारण आपण फोडणीला पण परत घालू ना. ठीक आहे. मीठ आपण घालू
जास्त घाल मीठ, एक चमचा.
वन स्पून घालतो. ठीक आहे, वन स्पून घातलेलं आहे मीठ. एवढं घातलं. आलं लसूण पेस्ट घालायची आहे, पण ती आपली अजून तयार नाही आहे, तर मी आता नको, तोपर्यंत नाही घालणार, नंतर पण घालू शकतो.
घाल नाही.
आता हे ढवळून ठेवूया,
मिक्स करून ठेवायचं.
मिक्स करून ठेवूया.
आलं लसूण स्पून टाकली तर किती टाकायचं सांग लवकर.
आलं लसूण पेस्ट चार चमचे तरी पाहिजे, चार पाच चमचे. ठीक आहे. हे आपण मॅरिनेट करायला ठेवूया जोपर्यंत आपण वाटणाची तयारी करतो तोपर्यंत.
ठीक आहे.
हाफ ॲन आवर ठेवलं तरी पण ओके, खूप छान टेस्ट चांगली येणार त्याला.
बंद कर आणि आलं लसूण कर.
पॉज कर आता.
दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं थोडंसं घेतलं आहे, लसूण आणि ही कोथिंबीर. आता आपण त्याची पेस्ट बनवून ठेवूया.
आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट, हां आलं लसूण मिरच्या कोथिंबीरची पेस्ट करूया. आता आपण आलं लसूण मिरच्या आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली आहे. ती व्यवस्थित आता मटणला लावून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स करूया आणि अर्धा तास हे मुरत ठेवूया. आता पहिल्यांदा आहे कांदा व्यवस्थित आता तव्यावरती भाजून घ्यायचा व्यवस्थित. हे कांदा एक एक पाकळी सेपरेट कर करायची आणि तो व्यवस्थित भाजून घ्यायचा. तेल घातलेलं नाही, आधीच असाच कांदा घातलेला आहे. कांदा नरम झाला की नंतर मग तेल घालणार. थोडंसं मीठ त्याच्यामध्ये घातलेलं आहे. ते आता व्यवस्थित परतून घेतोय. तर आता तेल घातलं आहे व्यवस्थित आणि व्यवस्थित कांदा आता परतलेला आहे. असं लालसर होईपर्यंत थोडा वेळ भाजून घ्यायचा. व्यवस्थित भाजून घ्यायचा.
अगं नाही ग परतायची गरज त्याला.
हे करणार आहे
हा बारीक मोठ्या गॅसवरती केलं तर पण चालतो ना कांदा भाजलेला.
आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं घालूया.
खोबरं पण ब्राऊन कलरचं झालं पाहिजे.
हां,
सांग
खोबरं पण आता लालसर व्हायला पाहिजे.
जसं कांदा कसा लालसर झाला तसं तो जरासं परतायचं, जास्त परतायची गरज नाही, फक्त एक
हां,
काय म्हणतात ते, उभे चिरून त्याचं हे करून घालू शकतो सुकं खोबरं.
सुकं खोबरं. हां, सुकं खोबरं पण तुम्ही घालू शकता. कढीपत्ता पण तुम्ही घालू शकता. कढीपत्ता घालायचा आहे तुला?
कढीपत्ता पण घालू शकतो, पण आपल्याला आता आपण फोडणीत घालणार आहे ना आता.
फोडणीला घालणार कढीपत्ता?
हम्म. मग आता नको, परत ते जास्त होणार.
ठीक आहे.
पण जर फक्त वाटण बनवत असणार ना तर त्याला ह्याला घालू शकतात ते. हे बघ, दिसतंय ओलं ओलं वाटतंय ना, परतताना बघ कसं मी ओलं ओलं वाटतंय. मग हे असं नाही पाहिजे. आता तू म्हणशील हे भाजले वाईट वाईट दिसतंय, वाईट वाईट पण नाही पाहिजे आपल्याला, ब्राऊन कलरचं झालं पाहिजे खोबरं.
होत आलं ना आता?
मग दाखव ना.
आता होत आलं ना?
हां,
आता खोबरं भाजलेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून ठेवूया. आता गॅस बंद करते.
हे तुमचं वाटण पंधरा दिवस पण राहू शकतं, fifteen days, ten to fifteen days. आता हे थोडंसं
प्लेटमध्ये काढायचं.
प्लेटमध्ये काढायचं, थोडं थंड होऊ दे, थोडंसं थंड होऊ दे.
खोबरं भाजलेलं आहे. मी आता प्लेटमध्ये काढून ठेवलं आहे. थंड झाल्याच्यानंतर मिक्सरला लावून घेऊया.
तेल घालणार आहोत,
हां, किती घालते ते सांग. एक वाटी तेल घातले.
एक वाटी तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आधी कालना घालणार आहोत.
गॅस मोठा करायचा म्हणून सांग. गॅस मोठा करायचा.
गॅस मोठा करायचा आणि कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा.
पॉज कर जरा. आणि चिकन आहे ना बरोबर.
मीठ
मीठ त्याला लावलं आहे ना, थांब टेस्ट करायचं थोडंसं. मीठ नंतर पण घालता येऊ शकतं.
तेजपत्ता घालायचा. दोन तेजपत्ताची पानं बारीक करून टाकलेली आहेत, तुकडे करून.
थोडं पाहिजे तुम्ही अख्खी पण घालू शकता.
हां
कांदा जरा लालसर सारखा झाला पाहिजे, परतायचा कांदा.
हां
एवढा पण लालसर नाही झाला तरी पण चालेल, पण थोडासा असा वाटला पाहिजे. डायरेक्ट कच्चा कांद्यामध्ये नाही घालायचा.
कोणाच टाकलं असेल बारीक.
ही आमचं हळद घातलेली. आता आपण थोडीशी अजून जराशी हळद घालतोय, नाहीतर
बस, जास्त घालू नको, कडू होणार.
थोडीशी हळद घालतोय, नाहीतर ते मटण आपला कलर येणार नाही मटणाला. त्याच्यानंतर आपला जो मस मगाशी मसाला होता, मीठ मसाला, तो अजून थोडासा आपण घालत आहोत, एक चमचाभर.
मीठ मसाला ना, पूर्ण पॅकेट.
हो, कोरिएंडर पावडर आपण मगाशी थोडीशी घातलेली, थोडीशीच घातली, तर ती आपण आता एक चमचासारखी घालत आहोत कोरिएंडर पावडर.
गॅस बारीक कर, करपेल मसाला.
त्याच्यानंतर आपला एक नॉर्मल जेवढे तुम्ही मटण मसाला घाल तेवढं ठीक आहे. आता आपल्याकडे हा एक मटण मसाला आहे, आता फोडला आहे की काय,
जरा मोठं हे कर त्याचा होल.
खास करून पडायचं नाही तो
हा मटन मसाला तो गरम मसाला.
घरगुती.
हां, घरगुती गरम मसाला.
मला
हां, मटण दे. टिकालाल एक चमचा. आता हे
आता मटण घालायचं.
मटण आपलं घालायचं, त्याला चांगलं परतून घ्यायचं.
हां. हं.
आधी हे परतलं ना की हे पाणी आहे ना ते नंतर घालायचं त्याच्यात पाणी घालायचं.
हां हां हं.
आणि मटणाला पाणी गरमच पाहिजे, थंड पाणी वापरायचं नाही.
हं. हं. आता साईडला आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे.
पाहिजे.
हां, मटण भाजताना मटणाला तेल सुटलं पाहिजे व्यवस्थित.
आणि पाणी जे आहे ना ते मटणाच्या जरा वरती येईपर्यंत ठेवायचं.
हं.
तेल सुटू दे जरा. मग हे भांडं आपण धुवून घेऊया. आणि ती तिच्या पद्धतीने एक
घरगुती मसाला, मालवणी मसाला.
दोन मोठे चमचे
हं.
हे आधी घातलं पण चाललं असतं, पण मला मसाल्याचा अंदाज नाही म्हणून मी आता नंतर घालते.
हां, ठीक आहे.
हा तिखट आहे, थोडंसं परतायचा मसाला व्यवस्थित घातला तो.
नाहीतरी कुकरला शिजवणारच आहे ना.
आता वाटत नाही घालायचं, नंतर घालायचं.
हात धु गं.
ठीक आहे, जास्त तिखट नको व्हायला.
गरम आहे, गरम आहे, नको घालू हात घालू.
लागेल ना.
पाणी एवढं घालायचं की ते चिकनच्या वरती आलं पाहिजे पाणी.
हं. आता ते घाल ना, तिकडचं घाल. बस.
नाही चिकन नंतर लागू शकतं.
हं. थोडं अजून घाल गं पाणी.
नाही, अजून नाही. साईडचं पण नाही मसाला.
हे गरम पाणी आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे.
अजून वाटण करायचंय.
आता आपण झाकण लावून आता पाच सहा शिट्या काढून घेऊया.
वाटण झालंय ना? हे असं
सहा शिट्या झाल्या आहेत. सहा शिट्या झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करूया.
कुकर थंड झालं आहे, झाकण उघडलं आहे. आता आपण वाटप घालायचं ना. आता आपण मिक्सरमध्ये जे वाटलं आहे ते आपण आता त्याच्यामध्ये घालायचं आहे, वाटप घालायचं आहे.
एक भांडं वाटप घातलेलं आहे.
तर आता आपलं मटण शिजलेलं आहे. तर हे तांदूळ मी आता मिक्सरमध्ये लावून घेतलेले आहेत. रात्री भिजत घातले, सकाळी मी त्याचं हे मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक पीठ केलेलं आहे. तर आता मी आता घावणे बनवते. तर आता हे पॅनला तेल लावायचं आणि हे पीठ व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आपण. आणि व्यवस्थित घालायचं तव्यावरती आणि त्यावर असं झाकण ठेवायचं. आता ही आपण वरती पॅनवरती ठेवलेली प्लेट ही आता काढून घेऊया असं. आता हे घावणा एका साईडने भाजलेला आहे, मी आता पलटून घेते आणि परत एक मिनटं परत व्यवस्थित तो व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता एक मिनिट झालेला आहे. आपण हा घावणा आता प्लेटमध्ये काढून घेऊया. परत तेल लावायचं. परत झाकण ठेवायचं एक मिनटं. आता एका साईडनं हा घावणा तयार झालेला आहे. आपण आता पलटून घेऊया. तर आजचं मटण माझ्या मुलीने केलं आहे. तुम्हाला ते कसं वाटलं ते नक्कीच सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you. तुम्ही ही रेसिपी पाहिलीत त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद.